SARKAR JAY KHANDESH, SARKAR JAY KHANDESH या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला 26 जानेवारी 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला, परंतु हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही आहे, हे जवळजवळ प्रत्येकाला ठाऊक आहे. तरी पण मी आज आपल्या एक 26 जानेवारी या निमित्ताने राजगुरू सुखदेव आणि भगतसिंग यांचे गीत आपणासमोर सादर करणार आहे. तत्पूर्वी SARKAR JAY KHANDESH या यूट्यूब चॅनलमध्ये ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना मी सोबार धन्यवाद देतो आणि ज्यांनी बांधवांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी SARKAR JAY KHANDESH या यूट्यूब चॅनलवर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्यावे आणि शेअर, लाईक आणि शेअर मात्र जरूर करावे. चला तर, राजगुरू सुखदेव आणि भगतसिंग ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध सहस्र लढा पुकारल्यामुळे तरुण वयातच त्यांना फाशीची शिक्षा दिली. प्राण हे सर्वांना प्रिय असतात, परंतु प्राणाहूनही प्रिय असते स्वधर्म आणि स्वराष्ट्राची भावना. देशभक्त राजगुरू सुखदेव आणि भगतसिंग हे तिघेही महान भारतीय क्रांतिकारक होऊन गेले. त्यांनी इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा दिल्या. आज 26 जानेवारीच्या निमित्ताने त्यांचे गीत मी आज आपणासमोर सादर करीत आहे. जगात भारताला स्थान त्यात महाराष्ट्राला मान, जगात भारताला स्थान त्यात महाराष्ट्राला मान, जगात भारताला स्थान त्यात महाराष्ट्राला मान, जगात भारताला स्थान त्यात महाराष्ट्राला मान. त्यात महाराष्ट्रात वीर राजगुरूंचे जन्मस्थान, त्यात महाराष्ट्रात वीर राजगुरूंचे जन्मस्थान. जगात भारताला स्थान त्यात महाराष्ट्राला मान, जगात भारताला स्थान त्यात महाराष्ट्राला मान. 14 ऑगस्ट 1908 सालला, 14 ऑगस्ट 1908 सालला हरिनारायण पार्वतीच्या उदरीला, हरिनारायण पार्वतीच्या उदरीला वीर राजगुरू आले जन्माला, वीर राजगुरू आले जन्माला. जगात भारताला स्थान त्यात महाराष्ट्राला मान, जगात भारताला स्थान त्यात महाराष्ट्राला मान.
क्रांतिकारी स्वातंत्र्याचा उठाव उठला, क्रांतिकारी स्वातंत्र्याचा उठाव उठला. त्यात राजगुरू भगतसिंग सुखदेव शामिल झाला. त्यात राजगुरू भगतसिंग सुखदेव शामिल झाला. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. 23 मार्च 1931 सालला, 23 मार्च 1931 सालला इंग्रज अधिकाऱ्यांनी हुकूम सोडला. इंग्रज अधिकाऱ्यांनी हुकूम सोडला. संध्याकाळच्या 7च्या टायमाला, संध्याकाळच्या 7च्या टायमाला या क्रांतिकारांना फासावर चढविला. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. त्यात महाराष्ट्रात वीर राजगुरूंचे जन्मस्थान. त्यात महाराष्ट्रात वीर राजगुरूंचे जन्मस्थान. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. त्यात राजगुरू भगतसिंग सुखदेव यांना मानाचे स्थान. त्यात राजगुरू भगतसिंग सुखदेव यांना मानाचे स्थान. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. जगात भारताला स्थान, त्यात महाराष्ट्राला मान. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वीर राजगुरु भगतसिंग सुखदेव की जय. वीर राजगुरु भगतसिंग सुखदेव की जय. वीर राजगुरु भगतसिंग सुखदेव की जय.